नमस्कार पेणकर, हिवाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि या थंडीच्या दिवसात सर्वात जास्त आठवण येते ती म्हणजे गरमागरम चहाची. तर चला मग मी तुम्हाला घेऊन जाते एका खास ठिकाणी आणि ही आहे ती जागा म्हणजे अव्वल चहा.
पेण बस स्टँडच्या मागे, अगदी जोशी पोहा मिल समोर. लोकेशन एकदम इझी आणि सर्वांना माहीत. आणि इथेच आहे आपला अव्वल चहा.
इथे भेटतो भारताचा कटिंग चहा आणि अगदी अस्सल पारंपरिक चव.
अव्वल चहाची खासियत म्हणजे शंभर टक्के शुद्ध दूध, उत्तम चहापत्ती, फिल्टर पाणी आणि प्रत्येक शाखेत एकच.
आणि सगळ्यात खास, इथला अव्वल स्पेशल चहा फक्त दहा रुपयामध्ये.
आणि हो, इथे मिळतात जबरदस्त व्हरायटीज. अव्वल कॉफी, अव्वल गुळाचा चहा, रोज टी, लेमन चहा, जिंजर चहा, लेमन ग्रास चहा आणि प्रत्येक फ्लेवर अव्वलचीच ओळख. चहा म्हणजे फक्त पेय नाही तर फिलिंग आहे आणि ती परफेक्ट फिलिंग मला अव्वल चहामध्ये मिळाली.
तर मग आपण चहा प्रेमींना विचारूया त्यांना कसा वाटतंय चहा.
सुंदर दिवसाची सुरुवात अव्वल चहा सोबत विथ फुल ऑफ एनर्जी.
अव्वलचा चहा एक नंबर आहे.
हा फक्त चहा नाही, एक सुंदर आठवण आहे.
मस्त.
मस्त.
अच्छी चाय, क्वालिटी अच्छी है इसकी.
तर जवळपास असाल तर एकदा तरी नक्की ट्राय करा. अव्वल चहा, एकदा प्याल रोज याल. कारण चहा फक्त पिण्याची गोष्ट नाही, तो एक अनुभव आहे.